गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज की ताजा खबर ये देखो, दादी माँ क्या कर रही है. ही अशी रोज कष्ट करते आजी राणीसाठी. राणीचं काय आमच्याकडं काय नसतं. हम्म. राणीचं नाव इकायचं काढलं की आजी रागाला जाते.
हम्म. मग आता वा तिथं झोपून तो अंग माझं निम्मं दुखायला लागलं, पाऊल उचलं ना, जरा अंग टाकलं म्हणजे लुगडं पिळून टाकावं आधी, त्यात ठिपून घातला.
हा. कालची घटना सांग आपल्या सगळ्या ऑडियन्सला. सांग ह्यांना इकडे कॅमेऱ्यात बघून सांग.
नको माझा काढी जाऊ समजी आपलंच माझ्या आजी आजी तुम्ही हिरोत निघाला, तुम्ही आमच्या मोबाईलमध्ये निघाला, काय करावं आणि काय नाही.
हा. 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 उलट चांगलं आहे की अगं दादी, ओळख झाली का नाही तेवढी? राणीनं काल काय केलं तुझ्या पाण्यामध्ये सांग.
काय नाही. मग म्हणलं खूप काय दाद्यानं कसं केलं पाणी माणसाचा, म्हणलं आता ही पक्या चाललाय खालाव गाड्या म्हणलं आपण बी.
<laughs> हा. हा. हा.
म्हणजे पाच वाजता तरी का ना फिरायचं.
हा.
हो
जोगव्याला तर राणीनं काय केलं?
हो काय राणे जाणे केलं समजा पाणी देऊ चिखला चिखलाने
खडूळ. बघा मित्रांनो काय केलं सांगते तुम्हाला.
राणी
आजीनं पाणी क- आंघोळीसाठी काढलं. आजी काय करते तिथं बाहेरच अं, धुणं बिणं धुते ना राणीच्या अलीकड. मग अं, आंघोळ केली आणि ते उरलेल्या पाण्यातच ते म्हटलं तिनं साडी धुवावी. तिनं आ, राणीनं काय केलं, त्या उरलेल्या पाण्यात शिपटी खडुळली तिची,
चिखलाने भरलेली.
चिखलाने भरलेली.
हा
असली आगाव राणी आहे. मग आता आजीनं दिल्या शिव्या तिला.
गरीब आहे राणी, त्या पायाखाली गेलं तर शेपूट उडवीत नाही, मारीत नाही.
होय. होय. हा. अगं ते तू सगळ्यांना नीट आहे गरीब, पण शंभू शंभूला बघ की कशी करते ती.
होय बाया, काय त्याला वैर खायचं का बघ की आता तिथं क मालक आहे की ग जन्माचा, त्याला हुंदाळून कशी देते.
काय माहित अगं. बघ की, बघ की बरं आता.
काल बघा पाऊस आलता, भरपूर पाऊस आलता. बघा हे सगळं भिजलंय. अगं
भिजते मग आहे ऊन.
मग हाय की भिजलंय म्हणजे ओलं झालंय सगळीकडं. तुम्हाला दिसत असेल सगळीकडं पाणी झालंय. गच्च भरलं होतं हे. तुम्हाला दाखवते पाण्याची लेवल कुठं होती. काय इथं पाण्याची लेवल होती अशी. हे खड्डा भरून आलता एवढा. मग तसंच इथं येऊन जाऊन केलं. आणि राणीसाठी वैरण पण आणले एवढे भरपूर.
लय आहे नाही घेत बाहेर बाहेर वैसे टाकले.
हम्म कणस काढले काय?
हम्म.
आता हे कणस काढले ती हे काय करेल मका सोलून काढेल. दे मी नेते आणि इकडं. हम्म तिला आवडतं राणीला ठेवायला. सावकाश चल. आता बघा राणी कसं आहे राणीचं. इथलं बघा चिखलानं कसं झालंय. पाऊस पडला होता रात्री. आता उठायचं ते करायचं सगळं नीटनेटकं म्हटलं आधी घर आपल्या ऑडियन्सला, आपल्या प्रेक्षक मित्रांना, मैत्रिणीला एखादा व्हिडिओ टाकावा म्हणजे जेणेकरून त्यांची करमणूक होईल. घरात काय असेल तर वेळ कामानुसार आपल्याला वेळ मिळत नसतो. आणि हे बघा छत केलेलं सगळं खाली काल पडलं होतं, परत नीट केलं. मला आजी सकाळच्या वेळेस ना उठवत नाही, ती उठती सकाळ सकाळ आणि मग हे करते सगळं काम राणीचं करते.
ते काय
दादे आपण राणीला विकायचं म्हणल्यावर तुला नको वाटतं का नाही?
हम्म राहते राहते काय तर देशी काय वाटलं करणार नाही. असली गाभण राहील तर पैसा येते
तुला काय वाटतं राणीला विकावं का आपल्या घरात दूध पिळाय ठेवावी?
तुमच्या मनाने. दूध पिळायचं ना ते गाभण ठेवून याचं ऐकत जा की बघत जा कसा करतो या चिन्या त्या दादा रे त्याच्या प्यार.
कुणाचं? हा हा हा
हो
चार बरोबर आहे. पहिल्या बी होत्या नाही, आता ही एक.
मग काय ते
आता चूल ओली झाली की.
मग काय आहे ते अगं आता शिजवलं होईल.
हा आज येईल काय पाऊस?
आता जाता काय माझं खाईल कुणी.
<laughs> बघा मित्रांनो, चूल भिजली आमची, काय करायचं. हे वरी अशी ताडपत्री लावलेली आहे, सगळी गळती बदबद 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 सगळं भिजलंय. हे बघा चिखल, असा चिखल आहे असा. आता ह्या चिखलाला काय करायचं, सुकल्याशिवाय काय करता येणार नाही.
सुटलंय वाळायचं
आता म्हणलं गॅस संपलाय, दोन्हीकडे दोन चुल्या मांडून स्वयंपाक करावा, तर कशाचं काय.
पैसा वाचा रोजचा.
शपथ इतक्या मका काढल्या का आता? मुंगूस बघितलाय का तो?
होय लई आहे दोन
दोन बारका आहे का मोठा आहे?
बारकं एक मोठं एक.
होय. अगं पण ते भ्यान आहे ना त्याच्यापासून, काय चावल्या बिल्या.
हा ना लय भारी असते.
होय बघ ना तर बाया चावल्या बिवल्यावर वगैरे चावत नसते ना पण ते. पावसात काल गावली बिवली होती का?
नाही बाबा ते खरं नाही वाटत आत बाया बस म्हणते त्याची आत.
होय.
हो
लय माया करते त्या बाया तुझ्या. आमच्या आजीच्या ना जोगव्याला गेल्यावर आजीची लय माया करतात बाया. तिला साड्या कपडे काय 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 देते,
साडी घेते त्या हो.
गरम गरम ताजा चहा करून देत्यात, तिला भरपूर माया करतात. आई कुठे गेली गाय?
बघ भंगारला गेली असेल बघ.
भंगारला. बघितलं का मित्रांनो, भंगारला गेली आई सकाळ सकाळ. कारण तर काल पावसामुळे आमच्या घरात काय सुद्धा राहिलं नाही. म्हणजे काय सुद्धा राहिलं नाही म्हणजे इथं स्वयंपाक करायचा होता तर हे सगळं भिजलं, आम्हाला स्वयंपाक करता आला नाही. आम्ही रात्री वडापाववरती वेळ काढली आणि रात्री लाईट पण नव्हती, मुळात लाईट नव्हती, त्यामुळं काय केलं इथं काय करता पण येईना, चिकचिक सगळी झालती, ही सगळी चिकचिक झालती, सगळी सगळं ओलं झालतं. असं पाय ठेवायला असं बोटसुद्धा ठेवू वाटत नसतं, इतकं गिचगिच गिचगिच चिखल झालता. कसं तरी मग म्हटलं थोडं दोन चार भाकरी वगैरे करावे तर तेवढ्याला चूल सगळी भिजलेली. बघा दाखवते तुम्हाला, चुलीत सगळं पाणी झालतं.
मग आता ह्या चुलीवर कसा स्वयंपाक करायचा आणि काय. मग शेवटी दोन चार व दोन चार तासांनी बघितलं तर पाऊस थांबला, पण लाईट नव्हती. आणि लाईट कितीला आली, दहाच्या दरम्यान आली. की ते लाईटवरची ते व तार का काय ही होती झाली होती, काय झालं ते काय ताराचं,
जोडीची जोडायची होती तार.
तार जोडायची चालू होती. तर त्या तार जोडण्याच्या ह्याच्यामुळं आम्हाला काल उपासमार आली. वडापाववरती दिवस काढला, रात्र काढली आम्ही काल. आणि आज म्हटलं सकाळ सकाळ पण स्वयंपाकाचं बघावं, तर अजून चूल ओलीच आहे. आता काहीतरी कोरडी माती कुठून तरी आणून त्याच्यात टाकून चूल पेटवावी लागेल. गॅस संपलाय हो, गॅसचं पण आता नवीनच कायदा निघलाय. आज नोंदवायचं ना मग उद्या येणार. मग आता नोंदवायचं पण काय नाही, पण जरा थोडंसं हाय, जरा थोडी ढासळती परिस्थिती. ते आता कधी येईल तेव्हा नोंदवायचं. दादी राहू दे की मी काढते शेण.
माझ्या एक झाली, एक तर दोन आहे पाहू.
आता हे शेण ठेवू बाजूला बरं का, ते नेते त्या शोभा मावशी
हो, नीट नीट बाई.
हे तीस रुपये देते त्या शेणाचं,
काय कधी ना नका दे पती.
होय का नाही?
कुठे डुकं तरी ठेवते तिकडं.
हा कसला राडा झालाय, चिखल झालाय. आता त्याला काय करू, प पैशाशिवाय काय करता येतंय माणसाला? पैसा असेल तर सगळं आहे. नाहीतर माझे ऑडियन्स म्हणतील परिस्थिती दाखवून पैसा बिसा मागेल. तसं काय नाही बाबांनो, तुम्ही फक्त आमचे व्हिडिओ बघत राहा, पैसा बिसा एक रुपया सुद्धा नको, मदत कसलीच नको आहे. फक्त मदत एवढीच करा की तुम्ही व्हिडिओ बघत आहे तीच मदत मोठी आहे. आणि कोणाकोणाला आवडतं माझ्याशी गप्पा मारायला अशा, तर ती कमेंटमध्ये करा. आपल्या नम्रताताईंनी काल मला खूप छान गाईड केलं आपल्या <clears throat> मनूबद्दल. कारण तर कसं झालं, मनूला लाडा लाडाने आम्ही थोडंसं असं मारल्यासारखं करतो ना, मग नम्रताताईंना वाटलं की <laughs> मी मारलंय किंवा त्या आरतीनं मारलंय, पण ना ॲक्च्युली ते मारलं नव्हतं, ते लाडाने तसे तशा प्रकारे खेळवत असतोय आम्ही. मग ती नम्रताताई बोलल्या की नम्रता कुलकर्णी म्हणून आहे बरं का अकाउंट त्यांचं, तर त्या बोलल्या की त्या चिकनच्या चिकन सेंटरमधून पायमुंडी आणा आणि पायमुंडी आणल्यानंतर ती उकळून उकळून ती म्हणजे नाही का शिजवा आणि ती शिजवून त्या को कोंबडीचं पाय किंवा मुंडी मग ती शिजवून ती शिजवलेलं पाणी पण आणि पायमुंडी पण त्याला ठेवा मन मनूला. आणि जर ते नाही शक्य झालं तर असंच कच्चं जरी ठेवलं तरी ते खात्यात, असं त्यांनी मला काल गाईड केलं. आणि खरंच त्यांचं खूप मनापासून आभे आभार मानते की त्या माझा खूप व्हिडिओ बघतात आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात. Thank you so much Kulkarni ताई. आणि आपले नागेश कवळे पण आहेत बरं का, तर ते पण आपले व्हिडिओ बघतात. आता एक गजाननचं पण व्हिडिओ आहे, तर गजाननला नो सपोर्ट म आहे असा एक व्हिडिओ, तर त्याखाली त्यांनी कमेंट केली की गजाननचे खूप व्हिडिओ पळतील आणि मी जे मी मला रडू येणारच ना असा एक व्हिडिओ आहे, तर त्याला पण त्यांनी कमेंट केली की त्याला पण त्यांनी कमेंट केली की रडू नकोस, येत परिस्थिती सुधरेल तुझी पण, बदलेल दिवस येतील दिवस, असं त्यांनी कमेंट केली आहे. तर खरंच मी नागेश कवळे आणि नम्रता कुलकर्णी या दोघांचे मी आभार व्यक्त करते आणि सपोर्ट करत राहा. आणि हां, माझी मैत्रीण उर्फ माझी मेहुणी, माझी लाडकी मेहुणी सारिका, मी आम्ही तिला लाडाने चिमुली म्हणतो बरं का, तर ती पण ना माझ्या व्हिडिओखाली प्रत्येक व्हिडिओखाली कमेंट करत राहते, तर मी पण तिला रिप्लाय देते बरं का. तर हां, सारिकाचं नाव चिमुली म्हणतो आम्ही लाडानं. चिमुलीला चिमुलीला पण माझा हा व्हिडिओ पोचावा आणि तिने ह्या व्हिडिओला पण तिचं नाव घेतलं त्यामुळे तिने कमेंट पण करावी. तर कमेंट करावी म्हणजे तू ती सगळं व्हिडिओ बघते अखंड.
होय बघ जा बाय मा उन्हाळ्यात घरी असते ती
हां हं बघ आता चिम चिमुली दा दादीला पण बघते. दादी बघा बरं का काम करते ना, तर तुम्ही कमेंट करू नका की बाई तू व्हिडिओ बनवत बसली ना आजीला कामं लावते, तसं काय नाही.
आजीला.
आजीला काम करायला आवडतं.
मग काय ते
हम्म असं कुठंच असं कधीच झालं नाही की ती आरामात बसली ना आम्हाला कामं सांगितले, आम्ही आरामात बसली आणि ती कामं करते, असं लय झाले, लय धावते रोज होते. कारण ती असं समजते की आपण जर एका ठिकाणी बसलो तर बसलोच मग, का नाही ग दादी?
हो मग काय ते त्या पदा माझे बघ बाई तुला
तुला काय वाटतं काम केल्यावर नाही केलं?
जरा हा हलकं बी वाटलं जरा तिथं चोपत.
होय, बघा कसं आहे. आणि तिचं पूर्णपणे ना कंबरपासून खाली पाय दुखतायत. मग ती दररोज गोळ्या वगैरे खान खाऊन नीट होण्याचा प्रयत्न करते, पण नाही ना, तेवढ्या पुरता फरक पडतोय. तेवढ्या पुरता फरक पडल्यावर काय होत नाही. मग असा पाय आहे ना असं पूर्णपणे कंबरमध्ये असं बाक आलाय तिच्या. आणि ओझं घेऊन घेऊन ना तुम्हाला मी खड्डे दाखवते. थांब दादे, आपण हे दाखवू,
हा.
खड्डा दाखवते ह्याला. ते हे ग काय म्हणतात ग ह्याला, कुठल्या हे इकडं आहे काय
खडा.
ती, ही ही इथं पडलेलं वन वन पडलेलं.
हा ह्याचा हा हा हा
हां बघा, हा बघा, ही
मंगाची पोती घेऊन ऊन पडल्या तर.
भंगारची पोती घेऊन घेऊन वन पडल्या तरी तिच्या शरीरावर, खांद्यावर. पण तिनं ना असं हाल सोडत नाही, परिस्थितीला टक्कर देते. तिच्या म्हणण्यात असं होतंय की की आज जर चुलीला वटगावून कसं असतं त्याप्रमाणे ती माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी ती जाते. चुलीला वटगावून लावल्यासारखं ती तिचं पण आधार देते मला. खूप कष्ट करते आजी आमचे. आणि सगळेजण व्हिडिओ बघतात, त्यामुळे सगळ्यांना माझा खरंच मनापासून मी आभार व्यक्त करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपला चॅनल जर चांगला ग्रो करायला लागला ना, तर ज्यांनी ज्यांनी कमेंट कंटिन्यू केल्यात ना त्यांचा मी एक सत्कार कार्यक्रम ठेवणार आहे, सत्कार समारंभ. आणि मला मदत केलेली आहे बरं का <clears throat> आपल्या अकलाई विद्यालयामधले पानसरे सरांनी, आपल्या हे जिल्हा परिषद श जिल्हा परिषद मुली नंबर एक या शाळेतल्या शिक्षकांनी, सर्व शिक्षकांनी मिळून मदत केली ती मला. तर स त्या शिक्षकांचं आणि आपले आपले लाडके आता भावी आमदार, भावी खासदार साहेब धैर्यशील भैया साहेब आणि श्री आम आपले बाळदादा साहेब परत आपले हे काकी साहेबांनी पण मदत केली होती, ज्यांना उर्फ आई साहेब पण म्हणतात. पण कसं आहे, त्यांचा जास्त आमचा संपर्क नाही, पण त्यांनी पहिल्या भेटीतच मला मदत केली होती आणि तेव्हापासून त्यांचा माझा खरंच काहीच संपर्क नाही. पण त्यांनी एकदा मी गेले होते ना मदतीला, तेव्हा त्यांनी मदत केली होती आणि नंतर नाही मदत, म्हणजे मी फोन पण नाही केला किंवा तिकडं गेली पण नाही. पण त्यांनी पहिल्या अनोळखी असताना सुद्धा त्यांनी मला मदत केली होती. आणि असेच आपल्या वेबसिरीजसाठी भरपूर भरपूर मदतीसाठी मी इकडं तिकडं फिरले. पण जे मी ही आता आ हां इलाज नाही, जे आत्ता मी बोलले ना तीच तेवढी होती मदत केलेली माणसं.
काय इलाज नाही झाला, इलाज.
तर त्यांना मी आणि त्यांना ज्यांना आता नावं घेतलीत मी त्यांना त्यांना आणि जी कमेंट करतात तर दररोज आपले व्हिडिओ बघतात त्यांना त्यांना आवर्जून मी एक स्टेज शो ठेवणार आहे आणि त्यामध्ये त्यांना सत्कार सत्कार ठेवणार आहे, छोटासा सत्कार ठेवणार आहे. ती पण कधी, जेव्हा मी C I D comedy Sunbai हा चॅनल चालू करीन. आता झालंच, हा पावसाळा जाऊस तरच दम आहे, पावसाळ्यातच चालू करायचं आहे. इकडून तिकडून पैशाची नीटनेटकी ॲडजस्ट करून, जरा पैशाचा प्रॉब्लेम आला ना त्यामुळं राहिले. तर आता पैशाची ॲडजस्ट ही मोठी संख्या समस्या असते, कारण आजकाल एक रुपया कोण कोणाला मदत करत नाही. पण हां पण आपल्याला मदत करतात लोक, त्यातनंच आपण थोडंसं साहित्य घेतलं, कॅमेऱ्याच्या वस्तू घेतल्यात. आणि बघूया आता अजून भविष्यात काय इकडं तिकडं काय होतंय. आहे मी कर्जाला दिलंय अर्ज, बघू काय होतंय ते होतंय. तर चला मग आता आजीचं पण चाललं काम झालं सगळं बघत बघत कॅमेऱ्यात. तिनं ठेवलं शेवटी पाणी, अलीकडं करूया स्वयंपाक, पलीकडं तापल पाणी आणि खातीर आणि चारा बघा. तर मग आता तुम्हाला तर माहित आहे सगळ्यात शेवटी काय म्हणणार आहे, बाईच म्हणणार आहे. तर मग बाई न म्हणता भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुपारच्या. तर आता सध्या चला चला चला.